हाय, विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी घराच्या मागे आलेलो आहे. आमच्या या थड्यापाशी काल शस्त्रपूजेच्या निमित्तानं ऊस, म्हणजे प्रत्येक देवळात काल ऊस घेऊन ठेवला जातो. आमच्या इथे पण आमच्या घरातले म्हणजे आमचे ज्यावेळी आजोबा ते म्हणजे आजी सासरा हे होते त्यावेळी ते एकत्र होते आणि त्यांच्यातीलच वेगवेगळी घरं आता प्रत्येकजण वेगवेगळे राहिले. त्यांनी प्रत्येकाने हे ऊस आणून ठेवलेत आणि तेल झाड असे प्रत्येकाने ह्या थड्याला घातलेलं आहे. आम्ही पण तसं केले आणि तुम्ही पाहू शकता की आमचे घरामागचा व्ह्यू हिरवागार झालेला आहे. आता पाऊस संपलेला आहे. इथे मी देवाला आमच्या फुले घेतलेले आहेत. आणि चला तर पाहूया ताई काय घरात आज बनवतात. ताई, काय चाललंय?
शाबू वडे करायचे आहेत. आज तुझा गुरुवार आहे ना व्हय?
होय.
आज शाबू वड्याची रेसिपी करणार आहे आणि ते पण तेलामध्ये तळणार नाही. आपण आप्पे ज्याप्रमाणे अगदी 2 चमचे तेलामध्ये आप्पे ज्याप्रमाणे आपण भाजतो त्याप्रमाणेच आम्ही हे आप्पे करणार आहे शाबूचे. तुम्हाला दाखवतो रेसिपी. शाबू ही रात्री भिजवली आहे. अशी चांगली खळखळीतच पाहिजे, म्हणजे जास्त चिकट वगैरे नको. त्याच्यामध्ये मिरची घालायची, तुम्हाला किती तिखट हवा आहे त्यानुसार. मी जरा जास्त घातली, या मिरच्या तिखट नाहीत त्यामुळे मी जास्त वापरली. मीठ घालायचं चवीनुसार.
तुम्ही मुलांच्या डब्यासाठी पण बनवू शकता, कारण मुले चपाती भाजी दररोज खाऊन कंटाळतात. सकाळच्या पारीत गडबडीत हे तुम्ही बनवू शकता.
जिरं 1 चमचा घालायचं. लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा घातलंय. तुम्हाला जर तुम्ही उपवासाला तुम्ही खात असाल तर घालू शकता, नाही खात नसाल तर नाही घातलं तरी चालतं. हे मी लाल तिखट मिरची फक्त पावडर फक्त आहे, याच्यामध्ये दुसरा कोणताही मसाला नाही. शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, जाडसरच आहे शेंगदाण्याचा कूट, फक्त डाळिंबे आहेत शेंगदाण्याच्या. 1 ते 2 ते 3 चमचे घातलेत. कोथिंबीर घालायचे. कोथिंबीर पण तुमच्याकडे उपवासाला जर खात असतील तर खात नसतील तर घालू नका. इथं 2 बटाटे घेतलेत, उकडून घेतलेत. हे किसून घाला किंवा आपण बारीक असं कुस्करून घातलं तरी चालतं. गरम आहे त्यामुळे मी किसून घालते, हाताला भाजायला आले. तर हे पहा, बटाटो सगळा मी कुस्करून किसून घेतलाय. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया, याचा छान गोळा करून घेऊया.
ताई, याच्यापासून शाबू वडे पण बनवता येतील की?
शाबू वडं पण याच मिश्रणाचा करतोय आपण. आणि आता आपण जे आप्पे बनवणार आहे ते पण याच मिश्रणाचे, म्हणजे त्यासाठी काय आपण वेगळं वापरत नाही. म्हणजे शाबू वड्याला आणि आप्पेला वेगळं वेगळं काय करायची गरज नाही. तुम्हाला जर याचे वडे जर बनवायचे असतील, तळायचे असतील तेलात तर तुम्ही तळू शकता. किंवा हे आप्पे एक नंबर रेसिपी आहे पहा, ते जात नाही याला. 1-2 चमचे तेलामध्ये आपले छान कुरकुरीत आप्पे तयार होतात याचे. म्हणजे शाबू वड्यासारखीच टेस्ट असते त्याला, टेस्ट काय वेगळी येत नाही, पण एकदम पौष्टिक आणि टेस्टी पण होतात.
दररोज शाबू खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी आपण बनवू शकतोय.
होय, हे पहा छान मळून आपला गोळा तयार आहे आता. आता याचे छोटे छोटे गोळे करायचे, थोडासा पाण्याचा हात लावायचा, हाताला चिकटते म्हणून. आणि हे असे गोळे करून घ्यायचे.
असे आप्पे बनवताना तेलाचा वापर जास्त होणार नाही का ताई?
होय, आप्यासाठी फक्त एक घाणा आपण भाजायचं म्हटलं तर एक चमचाभर तेल बास होते. पण आपण शाबू वडे बनवायला तळायला जर गेलो तर किती तेल संपते ते त्याचा अंदाजच नसतोय आपल्याला. आपला आप्पे पात्र छान आता गरम झाले, त्याच्यामध्ये थोडं थोडंसं तेल सोडून घेऊया. आणि हे जे आपण गोळे केलेत ना, हे गोळे याच्यामध्ये फक्त ठेवून द्यायचे. हे आता आपण आप्पे आपलं थोडा वेळ 5 मिनिटे एक झाकून ठेवूया, म्हणजे आतल्यात हे चांगले कुरकुरीत होतात आणि वाफलतात पण, शाबू चांगली शिजते मग. तर हे पहा 5 मिनिटांनी आपले आप्पे एका बाजूने छान भाजलेले आहेत. आता आपण ही बाजू एक पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने पण असे खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. 5 मिनिटं भाजायचे परत. आणि हे आप्पे खूपच छान होतात. आणि याला तेल पहा, अगदी थोडं थोडंसं तेल घातलं होतं तरीसुद्धा अजून याच्यामध्ये तेल कसं दिसतंय, म्हणजे जसं की आपण जास्त तेल घातले याला शेंगदाण्यामुळे किंवा शाबूमुळे हे आपोआपच तेलकट झाले, जास्त तेल याला घालायची गरज नाही. परत परत 5 मिनिटं हे आपण वाफलून घेऊया. दुसऱ्या बाजूने पण छान भाजलेत पहा.
हे पहा, आप्पे आपले मस्तपैकी कुरकुरीत अगदी छान तयार झालेले आहेत. आता हे सगळे आप्पे मी या पद्धतीने भाजून घेते आणि मग तुम्हाला व्हिडिओ दाखवते. तर हे पहा, आप्पे आपले छान तयार झालेले आहेत, अगदी छान कुरकुरीत. तर हे पहा, अगदी आपले जसे शाबूवडे होतात त्याच प्रकारे हे आप्पेसुद्धा छान होतात आणि याला तेलसुद्धा कमी लागतं. आणि हे पहा कुरकुरीत झालेत. हे पहा, तर उपवासासाठी वर्षाचा गुरुवार आहे म्हणून हे आप्पे आज बनवले. वर्षाला मी चारते. <laughs> मस्त झालेत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रेसिपी तुम्ही एकदा करून पहा आणि मग कमेंट करून सांगा कशी होते ते आणि मी माझी पण कशी झाली ते सांगा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.